Good morning friends. तर आपल्या नवीन घरासाठी खूप छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही घेतोय. अमेझॉनवरून पार्सल कालच रात्री आलं होतं आणि सकाळी उठल्या उठल्या ते ओपन करण्याचं काम सुरू आहे. वॉर्ड्रोबमध्ये कपडे ठेवण्यासाठी असे हे ऑर्गनायझर मागवलेले आहेत आणि कपडे भरपूर झालेले आहेत, वॉर्ड्रोबमध्ये फिट होत नाही आहेत आणि पसारा नेहमीच होतो. त्यामुळे म्हटलं कपडे लावण्याच्या आधीच ना असे ऑर्गनायझर मागवावे, म्हणजे छान अशी कपडे व्यवस्थित बसतील. तर हे ऑर्गनायझर आहेत ते इथंच एक दोन ओपन करून दाखवतो, कारण आम्ही हे पहिल्यांदाच मागवलेले आहेत. नेहमीप्रमाणे पूर्वाची आणि ओमकारची आम्हाला खूप कामांमध्ये हेल्प होत असते. आता ओमकार म्हणाल तर डाडाला पाहतोय आणि डाडा जसा हा बॉक्स सेट करतोय ना ऑर्गनायझर, तसंच तो सुद्धा सेट करण्याचा प्रयत्न करतोय. मला ना खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की पूनम आता कुठले व्हिडिओ टाकू नको, फक्त हाऊस टूरचा एक व्हिडिओ टाक, आम्हाला तुझं घर बघायचं आहे म्हणून. काय सांगू, घरात असा पसारा आहे, एक एक गोष्टी आम्ही घेतोय. जोपर्यंत घर व्यवस्थित सेट होत नाही ना तोपर्यंत मला हाऊस टूर करता येत नाही आहे. रोज सकाळचं म्हणाल तर आमचं असंच रुटीन सुरू आहे. आलेले सगळे पार्सल आम्ही ओपन करतोय आणि सगळं हळूहळू सेट करतोय. इथं म्हणाल तर आपलं ऑर्गनायझर आहे किचनमधलं, याच्यामध्ये कांदे, बटाटे, लसूण ज्या काही गोष्टी असतील अशा भरून ठेवणार आहे. खूप छान आहे. वरच्या साईडला सुद्धा काही ठेवू शकतो आणि तीन कंपार्टमेंटसुद्धा आहेत. खाली एकदम म्हणाल तर इथं चार व्हील्स आहेत, ते आपण लावून बघूयात कसं दिसतंय ते. मलाही सांगू का, आपलं घर कधी एकदा सेट होतंय असं झालंय, कारण रोज इतकी कामं लागतायत ना, एकदा आपलं घर प्रॉपर सेट झालं ना मला आराम मिळेल. असो, अशा गोष्टी लवकर काय होत नसतात, थोडासा वेळ लागेलच. चला तर ओमकारने इथं पूर्णच डेमो दिलाय. तर असं हे आपलं ऑर्गनायझर मला तर खूप छान वाटलं, क्वालिटीसुद्धा चांगली वाटली. आता वापरून बघूयात कसं आहे ते, आत्ता सांगता येणार नाही, वापरल्यानंतरच कळेल. फ्रूट्स म्हणा, भाज्या किंवा इतर अनेक गोष्टी आपण याच्यामध्ये ठेवू शकतो नाही का. आणि स्पेस म्हणाल तर बऱ्यापैकी चांगली आहे. हॅलो फ्रेंड्स, तर नवीन ओव्हनमध्ये मस्त असा पिझ्झा रेडी करतीये. इथं अनियन, कॅप्सिकम, टोमॅटो, चीज आहे आणि इथं एक बनवलेला पिझ्झा ऑलरेडी आहे आणि इथं बनवते. हा आहे पूर्वाचा, ओमकारचा ओमकार बनवणार आहे, त्यामुळे मी वेट करते. हा, आणि माझ्या आत्ताच ग्रीन टी पिऊन झालेली आहे. चला तर हा आहे आपल्या नवीन ओव्हनमधला पहिला पिझ्झा.
There's no sauce or anything.
कसं आहे? जवळपास संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपला नवीन डायनिंग टेबल आलेला आहे. मी खूप खुश आहे. इतके दिवस आपल्याकडे डायनिंग टेबलच नव्हता, आम्ही असं तसं ॲडजस्ट करत होतो. असो, आता आपला डायनिंग टेबल आला. खूप म्हणजे खूप दिवसानंतर आम्ही असं नॉनव्हेज खातोय. अ, घरी बनवायला म्हणाल तर मला वेळच मिळाला नाही आणि बाहेरसुद्धा आम्ही एक दोन वेळा गेलो होतो, पण नॉनव्हेज असं खाल्लं नव्हतं, व्हेजच खाल्लं होतं. आज तसाही खूप वेळ लागला कामामध्ये, स्वयंपाक करायला वेळच मिळाला नाही आणि म्हटलं चला बाहेरून पार्सल आणू आणि खाऊ. जवळपास अकरा वाजले असतील आणि आज दिवसभरात म्हणाल तर छोटी मोठी भरपूर कामं आम्ही केलीत. मी तर एकदम थकून गेली आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा छान अशी नवीन गोष्ट मी किचनसाठी घेतलेली आहे. येस, ऑर्गनायझर मायक्रोवेव्ह ठेवण्यासाठी घेतलेला आहे. मायक्रोवेव्ह ठेवता येईल आणि त्याच्यावर आपल्याला टोस्टर किंवा ग्राइंडर वगैरे सुद्धा ठेवता येईल, म्हणजे स्पेस होईल याच्यासाठी. तर या स्टँडमुळं काय होईल, एकाच कोपऱ्यामध्ये ना मायक्रोवेव्ह प्लस दोन तीन गोष्टी आपल्या व्यवस्थित बसतील आणि किचनमध्ये जास्त पसारासुद्धा होणार नाही. बेलचा आवाज येतोय, मे बी आणखीन एक पार्सल आपलं बाहेर आलेलं आहे, मी ते घेऊन येते.
लग्नाला जाऊन आलो आणि त्यानंतर पुन्हा आम्ही घराच्या कामामध्ये बिझी होऊन गेलो. त्यामुळं रोज एक व्हिडिओ टाकणं आणि एडिट करून पोस्ट करणं शक्यच होत नाही आहे. पण छोट्या छोट्या क्लिप मी सेव्ह केल्या होत्या तुम्हा सर्वांना पाहता याव्यात म्हणून. तर असे आमचे आठ पंधरा दिवस याच कामामध्ये गेलेले आहेत. अजून म्हणाल तर आपला सोफा आलेला नाही आहे, लवकरच येईल आणि बॅकयार्डमधलं फर्निचरसुद्धा.
जवळपास बारा वाजून गेले आणि आता आम्ही जेवतोय, म्हणजे हलकं फुलकंच खातोय. आज जेवणात म्हणाल तर मस्त असं उपीट केलं आहे. ॲक्च्युली हा ब्रेकफास्टच होता, पण आता इतका उशीर झाला आहे ना, आम्ही आता हे लंच म्हणून खातोय. आणि आहा, जिलेबी आणि बुंदीचे लाडूसुद्धा आणलेले आहेत. इतक्या छान छान गोष्टी घरात येत आहेत म्हटल्यानंतर तोंड गोड व्हायलाच हवं नाही का. मला ना खरंच बिलकुल वेळ मिळत नाही आहे की एखादा गोड पदार्थ करावा म्हणून विकतच आणला. आणि पूर्वाला म्हणाल तर बुंदीचा लाडू खूप आवडतो. आजकाल ती स्नॅक्स म्हणून डब्यातसुद्धा ना बुंदीचा एक लाडू घेऊन जाते, म्हणून म्हटलं तिच्यासाठी बुंदीचा लाडू आणि तिच्या डॅडाला जिलेबी खूप आवडते म्हणून जिलेबीसुद्धा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. पूर्वा आणि ओमकार शाळेला चाललेले आहेत. सात वीसला त्यांची बस येते. ओमकार पूर्वा एकाच बसमधून जातात आणि त्याच बसमधून परत येतात, त्यामुळे मी थोडी रिलॅक्स असते. पूर्वा ओमकारची काळजी घेते. असं आज ओमकारचा आहे कॉन्सर्ट, पहिल्यांदाच तो स्टेजवर परफॉर्म करणार आहे. ओमकार जेवढा एक्सायटेड आहे ना त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल एक्सायटेड मी आहे, कारण त्याला स्टेजवर जेव्हा जेव्हा मी डान्स करताना पाहते ना खूप छान वाटतं.
चला तर आता ओमकार शाळेत चाललेला आहे. घरची सगळी कामं आवरून मलाही शाळेत पोहोचायचं आहे हा कार्यक्रम पाहण्यासाठी. त्यामुळे असं होतं की काही ना काही कामात आम्ही बिझी असतो आणि मग वेळच मिळत नाही रोज एक व्हिडिओ टाकायला.
आवरून मी चाललेली आहे मुलांच्या शाळेत. आज ओंकारचं शाळेतलं कॉन्सर्ट आहे. आपण गॅदरिंग म्हणतो नाही का, लहानपणी असायचं, वर्षातून एकदा छान छान आवरून जायचं. इथं आल्यानंतर ही म्हणजे पहिलीच वेळ ओंकारने ना छान महिनाभर प्रॅक्टिस केला, घरी येऊन सुद्धा दाखवत होता की आमचा असा असा डान्स आहे म्हणून. सकाळ सकाळी म्हणाल तर त्याचा जो कॉन्सर्टचा ड्रेस आहे ना तोच तो शाळेला घालून गेला आणि एक ड्रेस बॅगमध्ये घेऊन गेले. आता मी मुलांच्या शाळेत चाललेले आहे, ओंकारचं छान कॉन्सर्ट एन्जॉय करेन आणि येताना ओंकारला माझ्याबरोबर घेऊनच येणार आहे. गुड आफ्टरनून फ्रेंड्स, तर आजचं माझं लंच दाखवते. आज खूप उशीर झाला, भरपूर सकाळपासून काम केलं आणि आता भूक लागल्यामुळं लंच करतीये. टाईम म्हणाल तर टडा दोन वाजायला आले आणि आत्ता लंच सुरू आहे. भाजीमध्ये म्हणाल तर बटाटा, कॉलीफ्लावर, हिरवे वाटाणे घालून केलेली भाजी. इथं आहे दही, दही किंवा ताक दुपारच्या जेवणात मी घेत असते, आणि चपाती, त्याचबरोबर लोणचं. दही असल्यानंतर लोणच्याचं काही काम नाही आहे, तरीसुद्धा घेतले, कारण सांगते. अशी ही बॉटल आणली होती नवीन लोणच्याची, म्हणून क्रेविंग झालं, चला टेस्ट बघूया म्हणून. तर इथं असं हे दही, आपल्याकडे नेहमी दही घरी असतंच. बोरं, येस, आता बोराचा सीझन सुरू आहे, मार्केटमध्ये भरपूर बोरं येतात, तर घेऊन आलो होतं. तर चला पटकन मी लंच करते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर बऱ्यापैकी घरातलं सामान लावून झालेलं आहेत आणि एम्प्टी झालेले कार्टन बॉक्सेस असे आम्ही इथं ठेवलेत. आज ना कचरेवाला येईल, त्याला हे सगळे बॉक्सेस घेऊन जायला सांगणार आहे. त्याच्या आधी हे सगळे बॉक्सेस पुढं फ्रंट यार्डमध्ये नेऊन ठेवायचे आहेत मला.
बघ, एवढा मोठा बॉक्स आहे ओंकार, तू बसशील याच्यामध्ये. हा, big giant box.
Can I go inside?
No, हा आपण देऊन टाकू. इतके दिवस हा घेऊन जाण्यासाठी आलेली आहेत लोक, देऊन टाकते मी बॉक्स.
आजकाल ना प्रत्येक दिवसाची सुरुवात म्हणाल तर कामानंच होते. चहाला ठेवतो आणि लगेच कामाला सुरुवात करतो. असं काम केलं तरच कंप्लीट होईल, नाही तर अजून सहा महिने लागतील आम्हाला.
काय झालं?
अगं तिथं वानर होतं, वानर. बघ म्हणून.
बघून दाखव, सगळ्यांनाच दाखव, व्हिडिओ सुरू आहे.
हो का? दिसतंय का?
थांब. अरे बापरे, कुठं होतं हे?
त्या दोन नंबरच्या ह्याच्यामध्ये लाईनमध्ये, दोन नंबरची लाईन आहे ना.
चला मी पण बघते आणि तुम्हाला पण दाखवते.
नाही ते गेलं ते पळून.
पळून गेलं.
Mama, I didn't need powdered sugar.
आता म्हणलीस की तू. अरे ठीक आहे.
मला हे टोमॅटोच वाटलं होतं. हे पुरू काय आहे?
What is what? It's tomato.
नाही, Persimmon.
Persimmon. Persimmon. Persimmon.
Persimmon.
चाकू घे, वॉश करणे, खा.
मला तर हे जसं काहीतरी ग्रीक कुठलं तरी नाव वाटतं.
Yeah. Because then there's like holes in the middle and they like the butter pockets.
Oh.
It's hard to explain. Yeah, just do it. Count counter clockwise.
Anti-clockwise. But you said like you should not do the clockwise. And oh, it's always one way.
Yeah. Yeah.
ते आत कसं दिसतंय? टेस्ट पंपकिन सारखे वाटले. मग
I don't know, like a persimmon.
आणि कितीला आहे म्हणे हे? पन्नास रुपयाला एक.
पन्नास.
वन. हॅलो फ्रेंड्स, तर घरातील सगळी कामं आवरता आवरता संध्याकाळ झालेली आहे आणि तरीही आम्ही घरातून बाहेर पडलेलो आहोत एक खास गोष्ट पाहण्यासाठी, घेण्यासाठी, आणि ते म्हणजे आपल्या घरासाठी तुळशी वृंदावन. जेव्हा आम्ही इथं आलो होतो ना, घराच्या पुढच्या बाजूमध्ये तुळशीचं रोप लावलं होतं आणि ते छान पद्धतीनं आलेलं आहे, पण तुळशी वृंदावन असं प्रॉपर नव्हतं. म्हटलं घरासाठी ही गोष्ट आपल्याला घ्यायलाच हवी आणि त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. खूप छान छान तुळस आहेत, आम्हाला जे आवडेल ते आम्ही इथं चूज करू आणि ते उद्या आपल्या घरी पोहोचवतील. नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन घरात एक खूप म्हणजे खूप छान गोष्ट आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि ते म्हणजे आपलं तुळशी वृंदावन. खरं सांगू का, आपलं घर झालं तेव्हाच म्हणजे तुळशी वृंदावन आणायला हवं होतं, पण इतकं कामाचा व्याप आणि हे बघण्यासाठी सुद्धा वेळ हवा होता, किती गडबड वगैरे झाली, लगेच लग्न सुद्धा होतं, खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि आम्हाला छान असं तुळशी वृंदावन बघून व्यवस्थित घ्यायचं होतं, पण थोडासा उशीर झाला. तुळशी घरात असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. उशीर झाला तरी सुद्धा आपल्या फ्रंट यार्डमध्ये तुळस होती म्हणून म्हटलं थोडा उशीर झाला तर असे ना.
अ, अमेरिकेत असताना सुद्धा आपल्याकडं ना तुळशी असायची तिथं सुद्धा आणि बारा महिने ती छान असायची. बऱ्याच हां, मी अ, म्हणजे बाहेर ठेवायची आणि हिवाळ्याच्या वेळेला इंडोर ठेवायची.
इंडोर.
माझ्या बऱ्याच मैत्रिणींकडे काय व्हायचं, थंडी सुरू झाली ना त्यांची तुळस अशी वाळून जायची, अरे पानं गळून पडायची. पण आपल्याकडं मात्र नेहमी असायची आणि हिवाळ्यात घरी कोणाच्या पूजा असेल ना, माझ्या मैत्रिणी माझ्याकडे यायच्या की तुळशीची थोडी पानं दे बाबा. इथं आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर म्हणजे भरपूर तुळस मिळते, पूजेला वगैरे लागते ना, अ, तिथं मात्र मी अगदी झिपलॉक बॅगमध्ये ठराविक पानं देत होते. अ, असं ही एक आठवण. आत्ताच ना रिसेंटली मला एक कमेंट आली होती की पूनम तू भारतात आलेली आहेस आणि अधूनमधून ना अमेरिकेच्या आठवणी तू ना काढत असते. तर हो, लहानपणीच्या असतील, आजीच्या असतील किंवा अमेरिकेतल्या आठवणी असतील, माझ्या व्लॉगमध्ये अधूनमधून तुम्हाला पाहायला मिळतीलच. अ, ठीक आहे, कमेंट आली होती म्हणून सांगितलं. आता म्हणाल तर तुळशी वृंदावन आम्हाला ही स्वच्छ तुळस धुवायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आम्ही नर्सरीमध्ये जाऊन ना तुळससुद्धा आणलेली आहे, तर ती सुद्धा ह्याच्यामध्ये लावू.
हो, प्लांट करा.
अ, हा, आता छान तुळस घरी आलेली आहे म्हटल्यानंतर गोड हवं, तर तू काय कर, तुळशीला रेडी कर आणि मी छान अशी खीर करणार आहे. दोन आणलेत तुळस आणि ही ती, अ, थोडीशी डार्कवाली आहे ना, ही चांगली असते म्हणे. हा, दोन्ही पण ना.
दोन्ही डार्कच आहेत. बहुतेक ती सावलीत होती ना थोडे दिवस, त्याच्यामुळे तसं असेल.
हा, पण ही चांगली असते. हो, आपल्या फ्रंट यार्डमध्ये आहे ना, अ, ती मला वाटतं की, अ, थोडीशी मोठ्या पानांची आहे, आपल्या पुढं लावलेली तुळस आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
पण आपल्याकडं आपल्या घरी तुळस होती म्हणून आम्ही ह्या तुळशीला म्हणजे वृंदावनला थोडासा उशीर झाला. तुळस म्हणाल तर सकाळी आली होती आणि त्याच वेळेला आम्ही बाहेर गेलो. आपल्या म्हणजे, अ, टेरेसवरचं फर्निचर आम्ही बुक करून आलेलो आहोत. जस्ट आत्ता आलो आणि म्हटलं चला तुम्हाला ही आनंदाची गोष्ट दाखवावी, सांगावी. आणि आता मी थोडंसं फ्रेश होते, अर्धा कप चहा पिते आणि त्यानंतर खीर करणार आहे. तुळशीचा कट्टा आम्ही जिथून आणलाय ना तिथं ना खूप धूळ होती आणि बरेच दिवस ते बाहेर पण ठेवतात ना असंच, त्यामुळे म्हटलं तुळस आपण यामध्ये लावण्याआधी ना, अ, छान घासून पुसून धुवून घ्यावी, माती वगैरे भरून पुन्हा धुवून मग तुळशी रोपण त्यात करावं. आपल्या बॅकयार्डमध्ये खूप झाडी आहेत आणि अधूनमधून खूप छान छान पक्षी इथं येत असतात, पोपट वगैरे सुद्धा दिसतो. आता भारद्वाज आहे आणि झाडी असल्यामुळं पक्षी येत असल्यामुळं सकाळी संध्याकाळी किलबिलाट असतो पक्ष्यांचा. चहा घेत आम्हाला ना इथंच बसावंसं वाटतं. आणि इथं ना भरपूर बांबूची झाडं आहेत, बांबूची झाडं शुभ असतात असं मानतात. आपल्या बॅकयार्डमध्ये तर गार्डनच आहे बांबूचं असं म्हणा. हे जे सॉफ्ट कापड दिसतंय ना ते आम्ही गार्डनिंगच्या शॉपमधून घेऊन आलो होतो.
जेव्हा आपण कुंड्यांमध्ये झाडं लावतो ना, त्या कुंड्यांना होल असतात आणि माती घातल्यानंतर त्याच्यात पाणी घातल्यानंतर ना त्या होलमधून ना हळूहळू पाण्याबरोबर मातीचा निचरा पण व्हायला लागतो. पण हे कापड घातल्यामुळे ना पाण्याबरोबर माती न जाता फक्त पाण्याचा निचरा होतो, म्हणून हे कापड घालणं म्हणजे बरं वाटतं. नाहीतर इथं फरशीवर साईडला माती दिसत असेल, पाण्याबरोबर मातीसुद्धा जाते आणि खालची जमीन किंवा फरशी जी काही आहे ना ती घाण व्हायला लागते मातीमुळं. त्यामुळे ही गोष्ट मला खूप आवडते. आपण ना तुळशीमध्ये सुद्धा हे कापड घालून मगच त्यात माती भरणार आहोत.
आपल्याकडे माती. आता हे सगळं पाणी निचरल्यावर मग कापड.
आजचा स्वयंपाक म्हणाल तर खूप सिंपल असा केलेला आहे. इथं आहे खीर, नेहमीप्रमाणे मुलांना आम्हाला खूप आवडते, आठवड्यातून एकदा तर माझ्याकडेही बनतेच. आणि त्याच्यानंतर फोडणीचं वरण हे सुद्धा खूप आवडतं आणि त्याचबरोबर मसाले भात. एकदम सिंपल साधं जेवण आजचं आहे.
थंडी असल्यामुळे उशीर होतो ना, म्हणजे लगेच गार घ्यायला लागतं. छान तुळशीची पूजा म्हणजे करतोय आम्ही. रांगोळी घातली आहे आज, गोडामध्ये खीर. म्हणजे आपल्या घरी जेव्हा असं म्हणजे सणवार असतील किंवा एखादी वस्तू आली ना, मी गोडधोड करत असते, छान वाटतं म्हणून. आणि आता छोटीशी का असे ना पूजा करावी. थोडं थकलेलो आहोत आम्ही, बाहेरून जाऊन आलो होतो, तरी सुद्धा एक उत्साह असतो ना, आपलं घर आणि छोट्या मोठ्या गोष्टी आपण घेत असतो, एक वेगळीच एनर्जी मिळत असते थकलं असलं तरी.
हो. हम्म, हम्म.
आणि पटकन आता आम्ही पूजा करतो, आरती करतो.
आणि तुळशीचे रोपं सुद्धा खूप छान मिळालेत, मला खूप आवडले.
हो हो.
आणि आपली तुळस ही अशी आहे ग्रॅनाइटची.
तुळशीची पूजा आपण सणावाराला तर करतोच, त्याच्याबरोबर त्याचे खूप बेनिफिट आहेत, म्हणजे आयुर्वेदामध्ये म्हणा किंवा शरीराला होतात.
हम्म.
मी चहा जेव्हा करते ना, तुळशीची पानं टाकते, म्हणजे आपल्या आजीची सवय आहे, तिला सर्दी खोकला अशा काही गोष्टी होत नव्हत्या ॲक्च्युली.
हो. ओके.
म्हणजे पूजेसाठी सुद्धा आणि हेल्थसाठी सुद्धा. <laughs> चला पूजा करायची का?
नाईस. येस.
ह्याच्या खाली ना हा पितळेचा छोटूसा दिवा आहे, व्यवस्थित छान बसलाय.
हं.
अं, त्याच्या खाली ना प्लेट सुद्धा मिळते अरे, तर ती सुद्धा आणू, म्हणजे तेलकट होणार नाही.
हं.
हां, कारण रोज लावायचं म्हटलं ना तर त्यातनं तेल आधेमध्ये गळतं ते आणि आपण लक्ष दिलं नाही ना ते स्टिकी होतं.
Right, right, right. Oh yes. हां. ओके.
छान प्लेट आता मिळेल तेव्हा घेऊन येऊ आणि ठेवू आपण तिथं.
येस. है ना?
हो.